सर्वांना जय श्री नामदेव. श्री संत नामदेव क्षत्रिय एकसंघाच्या वतीनं पंढरपूर येथे श्री नामदेव महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा आम्ही या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी साजरी करतो आहे. याच्या पाठी मागचा उद्देश असा आहे, देशभरातील नामदेव महाराजांचा प्रवास, 22 राज्याचा प्रवास हा ज्या ज्या राज्यामधून झाला आहे त्या त्या राज्यातील नामदेव भक्त या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित आहेत. याच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, आचार्य तुषारजी भोसले व विविध आमची मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हाताने संतपूजन याचे आयोजन आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. नामदेव महाराजांचे जे 16वे वंशज आणि 17वे वंशज यांचे संतपूजन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. याचबरोबर विविध कार्यक्रमाचंही आयोजन या ठिकाणी केले आहे. 23ला पूर्ण कार्यक्रम संपन्न होऊन 24 तारखेला महादिंडीचं आयोजन एकसंघाच्या वतीनं, केशवराज संस्थेच्या वतीनं व इतर आमच्या सर्व समाज संस्थाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नामदेव, भावसार, आहेर, मेरू, छिपा छिपी अशा महाराष्ट्रात असणाऱ्या विविध पोटजाती, महाराष्ट्रातील बाहेर गुजरात, पंजाब, हरियाणा, UP, Delhi येथीलही ज्या वेगवेगळ्या 132 पोटजातीतले प्रतिनिधी या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित राहत आहेत. माझी श्री संत नामदेव क्षत्रिय एकसंघ यांच्याकडून आपल्या सर्व बांधवांना हीच विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाला यावं, या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून नामदेव परिवारांचा आशीर्वाद घ्यावा, अशी विनंती मी महेश ढवळे एकसंघाच्या वतीनं करत आहोत.
ओके.